नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण एकच वाटण बनवून त्यापासून मस्त असा झणझणीत चमचमीत तर्रीदार चिकन रस्सा बनवणार आहोत आणि त्याच वाटणापासून मस्त असं चमचमीत टेस्टी चिकन सुक्कं बनवणार आहोत. एकदम साधी सोपी पद्धत आहे. चिकनसुद्धा वेगवेगळं शिजत टाकायची काहीच गरज नाही किंवा मसालासुद्धा वेगळा बनवायची काहीच गरज नाही. अगदी झटपट आणि साधी सोपी पद्धत आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन किलो चिकन मीठ आणि लिंबू टाकून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, तर मीठ भरपूर टाकायचं म्हणजे चव छान येते. तर मी इथं दोन ते तीन मोठे चमचे पोहे खायच्या चमच्यानी मीठ टाकलेलं आहे. सोबतच पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, दोन इंच आल्याचा मोठा तुकडा आणि मुठभर कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक वाटून टाकली आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये दही टाकायचं, एक चमचा धने पावडर टाकलेली आहे, सोबतच एक चमचा हळद टाकलेली आहे आणि एक चमचा यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला हाताने व्यवस्थित असं चिकनला लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताने कसं व्यवस्थित असं लागलं जातं. सर्व साहित्य व्यवस्थित असं लावून झालं की यावरती झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी हे मुरत ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर गॅसवरती आपल्याला एक भांडं गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे ज्यामध्ये आपण चिकन शिजायला टाकणार आहोत ते जाड तळाचं ठेवायचं. तर मी इथं मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले. तेल हलकं गरम झालं की गॅस कमी करायचा, एकदम बारीक करायचा आणि मग चिकन टाकून घ्यायचं. चिकन टाकून चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं. चिकन व्यवस्थित असं परतून झालं की यावरती लगेचच पाणी टाकायचं नाही, यावरती ताट ठेवायचं, ताटामध्ये पाणी ठेवायचं आणि दहा मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे, लगेचच पाणी टाकायचं नाही. तर इथं दहा मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे, अजिबात यामध्ये पाणी वगैरे टाकलेलं नाही. तर सुरुवातीला लगेचच पाणी टाकायचं नाही. आता हे आपल्याला व्यवस्थित असं परतून परत तेच ताट आपल्याला यावरती ठेवायचं आहे आणि परत मीडियम गॅसवरती दहा मिनटं चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर दहा मिनिटानंतर परत झाकण काढूया. तर बघा इथं भरपूर असं याला पाणी सुटलेलं आहे. परत एकदा हे चिकन मिक्स करायचं. चिकन मिक्स करून झाल्यानंतर आता या स्टेजला आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला लगेचच पाणी टाकलं की चिकन पटकन शिजत नाही आणि चवसुद्धा छान येत नाही, यासाठी सुरुवातीला लगेचच पाणी टाकायचं नाही. तर चिकन शिजण्यासाठी जवळपास अर्धा तास लागतो. अर्ध्या तासामध्ये चिकन व्यवस्थित शिजलं जातं. तर इथं मी ताटातलं पूर्ण पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं. तर पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता परत मी यावरती झाकण ठेवते, पाणी ओतून ठेवते. आता इकडं आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी सुक्या खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे जवळपास दीडशे ग्रॅम हे खोबरं आहे. आपण दोन्ही पदार्थांसाठी हे मसाला बनवणार आहोत.
तर इथं बघा मी दीडशे ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, चार मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि चार मोठ्या आकाराचे कांदे पातळ उभे चिरून घेतलेले आहेत. आता हे जे सर्व साहित्य आहे म्हणजे फक्त कांदा आणि खोबरं आपल्याला वेगवेगळं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे, एकत्र नाही. तर बघा इथं मी खोबरं छान खमंग खरपूस असं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे आणि कांदासुद्धा छान असा खमंग भाजून घेतला आहे, तेल टाकून भाजायचा. आणि टोमॅटो जे होते ते असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे वेगवेगळंच मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, एकत्र वाटायचं नाही. तर बघा इथं मी खोबरं, टोमॅटो आणि कांदा सर्व साहित्य वाटून घेतलेलं आहे. तर आपला इथं मसाला तयार झाला आहे आणि इकडं चिकनसुद्धा शिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि मला जेवढा रस्सा बनवायचा होता ना त्या प्रमाणात मी इथं यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर चिकन आपल्याला इथं ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे, फक्त पूर्ण शंभर टक्के शिजवायचं नाही. नाहीतर काय होतं, आपण जे सुक्कं बनवणार आहोत ना ते पूर्ण मग जास्त शिजल्यामुळे त्यात विरघळल्यासारखं होतं आणि चवसुद्धा छान येत नाही. यासाठी इथं गॅस बंद करायचा. तर मी गॅस बंद केला आहे, कढई खाली घेतली आहे. आता यामधले जे पीस आहेत ते वेगळे करायचे आहेत आणि रस्सा आपल्याला वेगळा करायचा आहे. तर बघा इथं मी पीस एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि रुस रस्सासुद्धा वेगळा ठेवलेला आहे. आता आपल्याला फोडणी करायची आहे. तर मी परत तीच कढई इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये चार चमचे तेल टाकून घेतलं आहे आणि लसूण, आलं, कोथिंबीर खलबत्त्यामध्ये ठेचून टाकलेली आहे. व्हिडिओ चुकून इथं स्किप झाला आहे. लसूण आलं छान लाल झालं की यामध्ये आपल्याला वाटण टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला इथं मी वाटून घेतलेला कांदा टाकून घेते. तर मी पूर्ण कांदा यामध्ये टाकलेला नाही, अर्धा कांदा बाजूला ठेवलेला आहे. आपल्याला सुक्कं बनवायचं आहे यासाठी अर्धाच कांदा यामध्ये टाकून घेतला आहे. कांदा टाकून व्यवस्थित असा परतून घ्यायचा. कांदा टाकून व्यवस्थित परतून झाला की आता यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आहे. तर खोबरंसुद्धा बघा मी यामधलं अर्धच टाकून घेते आणि अर्धं तसंच ठेवलेलं आहे. आता खोबरं टाकून परत एकदा आपल्याला व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. खूप जास्त परतायची गरज नाही, कारण आपण सर्व मसाला व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. खोबरं टाकून थोडंसं परतून झालं की आता यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं आहे वाटलेलं. तर टोमॅटोसुद्धा मी यामध्ये अर्धच टाकून घेतलेला आहे. आता टोमॅटो टाकून व्यवस्थित असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त दोन मिनिट मंद आचेवरती वाफ काढायची, कारण टोमॅटो कच्चा ठेवलेला आहे, यासाठी दोन मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथं दोन मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे, टोमॅटोसुद्धा व्यवस्थित इथं शिजला आहे. तर आता यामध्ये आपल्याला दोन चमचे काळं तिखट टाकून घ्यायचं आहे, म्हणजे काळा मसाला घरगुती. तर तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद टाकली, एक चमचा धनेपूड आणि दोन मोठे चमचे होईल इतपत यामध्ये चिकन मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा यामध्ये कसुरी मेथी टाकली आहे. तर हे जे तिखट होतं माझ्याकडचं ते खूप जास्त तिखट होतं, यासाठी मी दोनच चमचे टाकली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता इथं व्यवस्थित सर्व मसाले परतून झाले की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी चिकनचा रस्सा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत यासाठी. तर रस्सा टाकून व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलं आहे.
मिक्स करून झालं की आता यामध्ये आपण चिकनचा रस्सा टाकून घेऊया, म्हणजे सूप टाकून घेऊया जे आपण बाजूला करून ठेवलेलं होतं ते. तर इथं मी फक्त सूपच टाकून घेतले, पीस वेगळे ठेवलेले आहेत. तर आता हे जे रस्सा आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यामध्ये आपण थोडेसे पीससुद्धा टाकणार आहोत, कारण पूर्ण पीस मी सुक्कं नाही बनवणार, अर्धे पीस यामध्ये टाकणार आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडेसे कमी टाकणार आहे. तर इथे मी थोडेसे पीस आमटीमध्ये सुद्धा टाकून घेतलेले आहेत, म्हणजे रस्स्यामध्ये सुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि एवढे पीस मी बाजूला ठेवलेले आहेत, त्याचं आपल्याला सुक्कं बनवायचं आहे. तर तुम्हाला किती सुक्कं बनवायचं आहे किंवा किती रस्स्यामध्ये टाकायचं आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवू शकता. तर इथं मी थोडेसे पीस आमटीमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला तीन ते चार मिनिट ही आमटी उकळवून घ्यायची आहे, म्हणजे चिकनसुद्धा व्यवस्थित शिजलं जाईल आणि आमटी उकळली की मग छान याला तर्री येते. तर बघा इथं एक मी चार मिनटं आमटी उकळून घेतलेली आहे, रस्सा उकळवून घेतला आहे. बघा याला मस्त रंग आलेला आहे आणि तर्रीसुद्धा बघू शकता तुम्ही अगदी मस्त आली आहे, झणझणीत चमचमीत रस्सा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर इथं मस्त असा चमचमीत झणझणीत तर्रीदार चिकन रस्सा तयार आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आता आपण गॅस बंद करूया आणि चिकन सुक्कं बनवायला घेऊया. तर इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. तर त्यासाठी इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तीन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर ठेचून टाकायची खलबत्त्यामध्ये. तर मी इथं सात आठ लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली आहे. लसूण छान लाल झाला की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो प्युरी. तर आपण सुरुवातीला जे वाटलेलं वाटण ठेवलं होतं ना, त्याच वाटणामधलं आपल्याला अर्ध अर्ध वाटण सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दुसरं कुठलंही वाटण एक्स्ट्रा बनवायची काहीच गरज नाही. तर सुरुवातीला इथे मी टोमॅटो टाकलेला आहे. व्यवस्थित असं परतून झालं की आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया वाटून घेतलेला. आता कांदा टाकून सुद्धा व्यवस्थित असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळं आवाज बसलेला येतोय, समजून घ्या. तर इथं कांदा व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया. तर सर्व साहित्य बघा मी अर्ध्या प्रमाणामध्ये ठेवलेलं होतं, तर सर्व साहित्य मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मसाला व्यवस्थित असा परतून झाला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला काळं तिखट. तर मी इथं दीड चमचा काळा तिखट टाकलेला आहे. तुम्ही काळा तिखटाच्या ऐवजी आपला कांदा लसूण मसाला असतो ना, तो जरी टाकला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि चिकन मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तर इथं मसालेसुद्धा व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये आपल्याला एक वाटी आपण जो रस्सा बनवून घेतलेला होता ना, तोच रस्सा यामध्ये टाकून घ्यायचा, म्हणजे आपल्याला दुसरं पाणी टाकायची गरज नाही, चवसुद्धा छान येते. तर मी जो रस्सा बनवलेला होता ना, तोच एक वाटी रस्सा यामध्ये टाकून घेतला आहे आणि अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर या पद्धतीने आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे आणि दोन मिनिट आपल्याला ही ग्रेव्ही शिजली की यामध्ये आपण जे पीस काढून ठेवलेले होते ना शिजवून घेतलेले, तेच पीस यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर बघा इथं पीस टाकून आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही कमी वाटत असेल तर तुम्ही अजून थोडासा रस्सा यामध्ये ॲड करू शकता किंवा साधं पाणी जरी ॲड केलं तरीसुद्धा चालेल. तर इथे व्यवस्थित असं मी चिकन परतून घेतलेलं आहे. मी अजून ताटामध्ये जे पाणी होतं तेच पाणी यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, कारण मीठ आपण सुरुवातीलासुद्धा शिजताना टाकलेलं आहे, हे लक्षात ठेवूनच मीठ टाकायचं. मीठ टाकून परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने हे चिकन सुक्कं तयार होतं, पण चवीला अप्रतिम लागतं. तर आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक तीन ते चार मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथं एक मी चार मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे आणि मस्त असा चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर आपण एकाच वाटणापासून असे दोन वेगवेगळे चमचमीत पदार्थ बनवलेले आहेत. झणझणीत असा तर्रीदार रस्सासुद्धा बनवला आहे आणि मस्त असं हे चिकन सुक्कंसुद्धा बनवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ही पद्धत वापरून असे दोन पदार्थ नक्की बनवून बघा. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि चवीला खूप छान लागतं. तर आजची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथं बघूनच खावंसं वाटेल असं आपलं ताट रेडी आहे. तर ताटामध्ये बघा झणझणीत तर्रीदार चिकन रस्सा, पिवळा रस्सा, चमचमीत चिकन सुक्कं, भात, ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.